एक जिल्हा एक उत्पादन 2024 अंतर्गत महाराष्ट्राने चमकदार कामगिरी केल्यामुळे राज्याला अ श्रेणीतील सुवर्णपदक प्राप्त झाले आहे. यामध्ये अकोला जिल्ह्याला कापूस प्रक्रिया उद्योग विकासासाठी केंद्र शासनाकडून राष्ट्रीय स्तरावर पारितोषिक देण्यात आले आहे. महाराष्ट्राने आपल्या उत्पादनांच्या नाविन्यपूर्णतेने, उच्च दर्जाने आणि वैशिष्ट्यपूर्ण गुणवत्तेने राष्ट्रीय स्तरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. अकोला जिल्ह्याला जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेखनीय पुरस्कार मिळाला आहे. अकोल्यात सुमारे 100 जिनिंग आणि प्रेसिंग असून 4 सूतगिरण्या आहेत. कापूस उत्पादन आणि प्रक्रिया क्षेत्रातील अकोल्याची प्रगती आणि औद्योगिक विकास यामुळे हा पुरस्कार अकोल्याला मिळाला आहे.
प्रधानमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम, मुख्यमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्राम, उद्योग समूह योजना या माध्यमातून कापूस पिकावरती प्रक्रिया करणे आणि त्याच्यातून अधिकाधिक व्हॅल्यू ॲडिशन करणे, किंमत वाढवणे अशा स्वरूपात चांगलं काम केल्याने आपल्या जिल्ह्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. तर भविष्यात देखील या पुरस्कारामुळे आपल्या जिल्ह्यातील उत्पादन, प्रोसेसिंग आणि निर्यात याला चांगल्या प्रकारचं बळ मिळणार असून इथल्या शेतकरी आणि उद्योजकांना याचा खूप मोठा चांगला फायदा होणार आहे.
जिल्हा उद्योग केंद्रातर्फे अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथे महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजनेतून सामूहिक सेवा केंद्राची स्थापना करण्यात आली. याद्वारे पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात कापूस प्रक्रिया उद्योगांना भांडवल मिळवून देण्यात आलं आहे. यामुळे बोरगाव मंजू परिसरात संघा क्लस्टर निर्माण झाले असून त्याचे 103 सदस्य आहेत. अकोल्याला मिळालेल्या या बहुमानामुळे कापूस ते कपडा निर्मितीपर्यंतचा उद्योग करणाऱ्या या एकमेव उद्योगाला भविष्यात निर्यातीच्या संधीसुद्धा उपलब्ध होणार आहेत.
नुकताच 2024चा राष्ट्रीय स्तरावरचा ODOP अंतर्गत प्रथम पुरस्कार सुवर्णपदक अकोला जिल्ह्याला कापूस व कापसावर आधारित प्रक्रिया उद्योगांसाठी मिळाला आहे. त्यामध्ये आमच्या संघा टेक्स्टाईल डेव्हलपमेंटचा जो वाटा आहे हा आम्ही जिल्ह्यामध्ये कापसापासून कापडापर्यंत पूर्ण प्रक्रिया एकाच ठिकाणी करतो. या अंतर्गत जिल्ह्यातील 103 छोटे आणि सूक्ष्म उद्योग कार्यरत आहे. संघा टेक्स्टाईल डेव्हलपमेंटला जिल्हा उद्योग केंद्रामार्फत संपूर्ण सहकार्य मिळालेलं आहे.
केंद्र शासनातर्फे अकोला जिल्ह्याला जिनिंग आणि प्रेसिंगसाठी विशेष उल्लेखनीय पुरस्कार मिळाल्यामुळे येथील कापूस उत्पादनांना राष्ट्रीय ओळख तर मिळालीच, शिवाय उत्पन्नाचा स्रोत लाभला आहे. याचा शेतकऱ्यांना आणि स्थानिक उद्योजकांना निश्चितच लाभ होणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.